ajit pawar यांना आता बसणार आणखी एक मोठा धक्का. नमस्कार. राष्ट्रवादी फोडून भाजपाशी जवळीक केल्यापासून ajit pawar यांना धक्क्यावर धक्के बसत आहेत. एक खड्डा भरेपर्यंत दुसरा खड्डा पडत आहे. एकीकडे निवडणूक तर दुसरीकडे रोज एक नवे संकट, यामुळे अजितदादांची अवस्था बिकट झाल्याची दिसत आहे. त्यात घरातले सगळे विरोधात उभा राहिले आहेत तर मित्र पक्षाकडून देखील त्यांना फारसे काही अनुकूल वातावरण दिसत नाही. असे असतानाच आता त्यांच्या जवळचा एक नेता sharad pawar यांच्या तंबूत दाखल होताना दिसत आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन अधिकृत उमेदवारी दिल्याने नाराज झालेले भोसरीचे माजी आमदार विलास लांडे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाणार असल्याची चर्चा आहे. आणि अशी चर्चा कुठल्या नेत्याबाबत अचानक उगीच कधीही सुरू होत असते. त्यातच अनेकांना sharad pawar गटात आणण्यासाठी प्रयत्न करणारे शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी एक सूचक विधान केलं आहे. खूप बोलका आणि अर्थपूर्ण विधान आहे. विलास लांडे यांनी 2009 मध्ये लोकसभेची निवडणूक लढवली होती. 2019 मध्येही त्यांनी जोरदार तयारी केली होती, परंतु ऐनवेळी शिवसेनेतून आलेल्या डॉक्टर अमोल कोल्हे यांना राष्ट्रवादीची उमेदवारी मिळाल्यामुळं त्यांची संधी हुकली होती. राष्ट्रवादीची दोन शकले झाल्यानंतर त्यांनी ajit pawar यांच्यासोबत जाणे पसंत केले. महायुतीत शिरूर मतदारसंघ राष्ट्रवादीला मिळणार असल्याचे निश्चित झाल्यामुळं लांडे यांनी पुन्हा लोकसभेची उमेदवारी मागितली. मला लोकसभेची उमेदवारी देत नसाल तर आयात उमेदवार तरी देऊ नका असं म्हणत आढळराव यांच्या उमेदवारीला विरोध केला. पण त्यांचा विरोध नाकारून आढळराव पाटील यांना राष्ट्रवादीत घेऊन उमेदवारी जाहीर करण्यात आली. आढळराव पाटील यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून लांडे शांत आहेत, कोणतेही भाष्य करताना दिसत नाहीत. त्यामुळे लांडे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली. याबाबत भोसरी मतदारसंघात प्रचारासाठी आलेले खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना विचारलं असता त्यांनी अगदी सूचक भाषेत उत्तर दिलं. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारा मी मावळा आहे. महाराजांची शिकवण आहे की मोहीम फत्ते झाल्यानंतर निकाल दिसला पाहिजे, मोहिमेची वाच्यता नको असं म्हणत त्यांनी लांडे हे संपर्कात असल्याचे स्पष्ट संकेत देऊन टाकले आहेत.
त्यामुळे लांडे हे sharad pawar यांच्या पक्षात जातात काय याकडे राजकीय वर्तुळात आता बारकाईने लक्ष लागले. दांडगा जनसंपर्क आणि सातत्यपूर्ण काम करणाऱ्या नेतृत्वाला डावलून ज्या व्यक्तीच्या विरोधात 20 वर्ष संघर्ष केला तोच उमेदवार राष्ट्रवादीने शिरूर लोकसभेच्या माध्यमातून लादल्यामुळे इच्छुक उमेदवार विलास लांडे हे नाराज होणं स्वाभाविक असल्याचं sharad pawar गटाचे उमेदवार आणि विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी म्हटलं आहे. आता पुढील काही दिवस राजकारणात हेच चित्र दिसणार आहे आणि आपल्याला अशा घटना, अशा गोष्टी, असे धक्के पाहावे लागणार आहेत. अजितदादांना यापुढेही असेच धक्के सहन करावे लागतील काय? करावे लागले तर याला जबाबदार कोण आहे? कृपया आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.